वक्फ दुरुस्ती विधेयकावरून राहुल गांधींनी हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. मुस्लिमांचे अधिकार हिरावले जात आहेत असं राहुल गांधी म्हणाले. Congress या कायद्याचा विरोध करतंय असं ट्विट देखील यावेळी राहुल गांधी यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे वक्फ विधेयकाला आता पुन्हा एकदा राहुल गांधींनी विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. Congress या कायद्याचा विरोध करत असल्याचं ट्विट राहुल गांधी यांनी केलेलं आहे. त्यामुळे मुस्लिमांचे याद्वारे अधिकार हिरावले जात आहेत असं देखील राहुल गांधी म्हणाले. काल रात्री उशिरा लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक मांडलं गेलं. तर राहुल गांधी यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहतोय. वक्फ दुरुस्ती विधेयकावरून त्यांनी टीका केली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक मुस्लिमांना बाजूला सारण्याचं आणि त्यांचे वैयक्तिक कायदे, मालमत्ता, अधिकार हिरावून घेण्याचं एक शक आहे. RSS, Bhajpa आणि त्यांच्या सहयोगींनी संविधानावर केलेला हा हल्ला आहे. आज मुस्लिमांना लक्ष्य केलं जात आहे, परंतु भविष्यात इतर समुदायांना लक्ष्य करण्यासाठी एक आदर्श निर्माण करतो. Congress पक्ष या कायद्याचा तीव्र विरोध करतो. हे विधेयक कलम 25 धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन करत आहे.